हॅलो एव्हरीवन, पहा माझ्या आजच्या दिवसाची सुरुवात कशी झाली. आज थोडीशी सकाळ सकाळ भूक लागली होती म्हणून सासूबाईंनी व मी चहा बिस्किट खाल्ले. नंतर मुलीची आंघोळ झाल्यानंतर मुलगी म्हणली मला चहा चपाती खायची, म्हणून तिच्यासाठी तूप लावून चपाती बनवली व चहा. अशा प्रकारे तिने सकाळचा नाश्ता केला. मिस्टर चहा घेत नाही कधीतरी, म्हणून त्यांनी नव्हता चहा घेतला. चहाबरोबर अशी तूप लावून खरपूस भाजलेली चपाती खूप छान लागते. गरम गरम खाण्यास दिल्यावर मुलंही चपाती आवडीने खातात. अशा प्रकारे मी चांगली चपाती भाजून घेतली व तिला चहा गाळून दिला. तिने मस्तपैकी चहा चपाती खाल्ली. नंतर मी स्वयंपाकाची तयारी केली. इकडे चपाती व घेवड्याची स्वयंपाकामध्ये केलते व दुपारी मुलांना खाण्यासाठी आप्पे बनवायचे होते. त्यासाठी मी इडलीचं बॅटर जे होतं त्यातच कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, कोथिंबीर कट करून घातले. मुलांना असं कधीतरी वेगळं खाऊ वाटतं, सारखी चपाती भाजी पण नाही खाऊ वाटत, म्हणून मी अशा प्रकारे थोडेसे बॅटर फ्रीजमध्ये शिल्लक होते त्यातच कांदा, हिरवी मिरची, टोमॅटो, कोथिंबीर घालून ते मिक्स करून मीठ टाकून मिक्स केले व आप्पे पात्राला तूप लावून घेतले.
कांदा टमाटर कमी पडेल का? टाकू अजून? राहू दे.
कारण की मुलांच्या खाण्यासाठी मी जास्त करून तुपाचाच वापर करते. मुले असे तूप खात नाहीत म्हणून क्रिस्पी होण्यासाठी जे क्रिस्पी पदार्थ असतात ते खाण्यासाठी ते तूप खायला तयार असतात, म्हणून मी अशा प्रकारे आप्पे तुपातच केले. आप्पे पात्राला तूप लावून घेतले व गरम झाल्यानंतर हे बॅटर मी त्याच्यामध्ये घातले व पाच मिनिट कमी गॅसवरती झाकून ठेवले, कारण की आप्पेही खूप छान शिजले पाहिजेत व क्रिस्पीही झाले पाहिजेत, म्हणून जरा वेळ ते तसेच ठेवायचे व नंतर प नंतर पलटी करायचे.
तेल टाकू का नको अजून? तूप.
नको.
तूप टाकू का थोडं? टाक. चालूच राहू दे.
माझ्या मुलांना साऊथ इंडियन फूड खूप आवडतं, म्हणून कधी डोशासाठी बॅटर केले की ते जास्त प्रमाणातच करते, म्हणजे ते दोन तीन दिवस चालू राहते. कारण की बॅटर करणे जास्त सारखेच जमत नाही, म्हणून मी तीन दिवसात डोसा, आप्पे असे त्यांच्या आवडीचे पदार्थ करून त्यांना खायला घालते.
तिकडनं उलटी क्रिस्पी झाल्या.
अशा प्रकारे खरपूस प्र असे आप्पे मी भाजून घेतले चांगले. तुम्हाला अजून पाहिजे तर ह्यात अजून व्हेजिटेबल्स ॲड करू शकता किंवा तुम्ही म रव्याचेही आप्पे बनवू शकता.
फोटो काढ माझ्या.
पण मी इथे इडली बॅटरचेच म्हणजे तांदूळ, उडीद डाळ व चणा डाळ हे जे आप्पे बनवले ते खूप छान चवीला लागतात. तुम्हीही अशा प्रकारे कधी आप्पे करून पहा. मुलांच्या आवडीचे करायचे म्हणले थोडेसे कष्ट तर घ्यावेच लागतात ना, म्हणून मला काहीच वाटत नाही मुलांच्या आवडीचे बनवण्यासाठी. मस्त खा, स्वस्त रहा. माझे व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आप्याची रेसिपी कशी वाटली आहे मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. Thank you for watching my video. Bye.